जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले तसेच भास्करराव कदम गुरुजी प्री प्रायमरी स्कूल यांचा संयुक्तिक विविध गुणदर्शन समारंभ मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. अकोले शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या या शाळेमध्ये शिकणाऱ्या बालचमूंनी आज आपल्या कलागुणांचे दर्शन प्रेक्षकांना घडवले. या विविध गुणदर्शन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर हे होते, तर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्यासाठी गटशिक्षणाधिकारी अरविंद कुमावत, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, ज्येष्ठ नेते वसंतराव मनकर, गटविकास अधिकारी चौरे साहेब, सामाजिक कार्यकर्ते महेशराव नवले, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश टाकळकर, हेमंत आवारी, भाऊसाहेब चासकर, नगरसेवक नवनाथ शेटे, सागर चौधरी, वैष्णवी धुमाळ, उमा मनकर, वैद्य मॅडम, अक्षय आव्हाळे आदी मान्यवरांनी या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दर्शवून विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव केला.
तो आजा तू हर जाए मेरे सांसों में तू है बसा, ओ सजना जाना अब तरसा, ओ सजना.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले यांनी अतिशय दर्जेदार व आधुनिक पद्धतीने या बालचमूंना मोठे व्यासपीठ निर्माण करून दिले. या शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील अतिशय दर्जेदार पद्धतीने आपले कलागुण सादर करून आलेल्या प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले.
मेरी चूनर उड़ उड़ जाए, मेरी चूनर उड़ उड़ जाए. चले जब ये पुरवाई बजे दिल में शहनाई, तू ही मेरे सपनों का ओ सजना. चले जब ये पुरवाई बजे दिल में शहनाई, तू ही मेरे सपनों का ओ सजना. मैंने
हा कार्यक्रम पार पडण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका Anita Daware madam, Anita Sukte madam, Shelke madam, Amre madam, Rokade sir, Banayat madam, Benke madam, Waghchaure madam व संतोष आभाळे, योगेश काळे यांनी अथक परिश्रम घेतले. हा संपूर्ण सोहळा पार पडण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे दलित मित्र पुरस्कार विजेते तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाशराव साळवे यांनी विशेष अथक परिश्रम घेतले. या प्रसंगी पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती. आवाज सह्याद्रीच्यासाठी संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.